नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 7 जून 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जालना बाजार समिती जात काबुली आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 8,800, जास्तीत जास्त दर 8,900 आणि सर्वसाधारण दर 8,900 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात काबुली आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 8,500, जास्तीत जास्त दर 9,000 आणि सर्वसाधारण दर 8,700 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक 43 क्विंटल, कमीत कमी दर 6,500, जास्तीत जास्त दर 7,500 आणि सर्वसाधारण दर 7,000 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक 2,068 क्विंटल, कमीत कमी दर 6,300, जास्तीत जास्त दर 6,801 आणि सर्वसाधारण दर 6,600 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 6,300, जास्तीत जास्त दर 6,490 आणि सर्वसाधारण दर 6,400 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 903 क्विंटल, कमीत कमी दर 6,200, जास्तीत जास्त दर 8,000 आणि सर्वसाधारण दर 7,400 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक 361 क्विंटल, कमीत कमी दर 6,160, जास्तीत जास्त दर 6,545 आणि सर्वसाधारण दर 6,352 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1,581 क्विंटल, कमीत कमी दर 6,100, जास्तीत जास्त दर 6,550 आणि सर्वसाधारण दर 6,325 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 132 क्विंटल, कमीत कमी दर 6,100, जास्तीत जास्त दर 6,550 आणि सर्वसाधारण दर 6,325 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 592 क्विंटल, कमीत कमी दर 6,000, जास्तीत जास्त दर 6,725 आणि सर्वसाधारण दर 6,480 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक 615 क्विंटल, कमीत कमी दर 5,700, जास्तीत जास्त दर 6,575 आणि सर्वसाधारण दर 6,450 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक 55 क्विंटल, कमीत कमी दर 5,205, जास्तीत जास्त दर 6,600 आणि सर्वसाधारण दर 6,190 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 7 जून 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 6,600, जास्तीत जास्त दर 6,800 आणि सर्वसाधारण दर 6,700 रुपये प्रति क्विंटल. राहुरी वांबोरी बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 8,190, जास्तीत जास्त दर 8,190 आणि सर्वसाधारण दर 8,190 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 6,620, जास्तीत जास्त दर 6,936 आणि सर्वसाधारण दर 6,778 रुपये प्रति क्विंटल.
चोपडा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 8181 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात जम्बो कमीत कमी दर 9600, जास्तीत जास्त दर 10175 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 6005, जास्तीत जास्त दर 6600 आणि सर्वसाधारण दर 6455 रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर 6375, जास्तीत जास्त दर 6375 आणि सर्वसाधारण दर 6375 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 8800, जास्तीत जास्त दर 8900 आणि सर्वसाधारण दर 8900 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 6 जून 2024 ला एकूण आवक होती 8597 क्विंटल आणि आज दिनांक 7 जून 2024 ला एकूण आवक आहे 14,563 क्विंटल, म्हणजे इथे आवक 5966 क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक 6 जून 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8101 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 7 जून 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,000 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 1899 क्विंटल प्रति क्विंटल दर हा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.